ध्यानाच्या अवस्थेमध्ये बसायचे. आज आपण अद्वैत वेदांताच्या 8 स्टेप प्रमाणे ध्यान करणार आहोत. त्यामधली पहिली अवस्था जी आहे, पहिली स्टेप आहे ती प्रिपरेशन आणि पोश्चर. सुखासनामध्ये बसायचं आहे, mind प्रिपरेशन करायचं आहे, ध्यानाला बसत आहोत त्यासाठी मनाची तयारी. त्यातली दुसरी स्टेप जी आहे ती ॲटो सजेशन म्हणजे sankalp किंवा मनाला सांगायचंय, मी अचल आहे, मी स्थिर आहे, मी शांत आहे, मी सावध आहे, मी जागृत आहे. पूर्णपणे मनाची तयारी. आपलं मन आपल्याला ध्यान करण्यासाठी सहाय्य करतंय. तिसरी स्टेप आहे ती रिलॅक्स व्हायचंय. पूर्ण शरीर, सगळे शरीराचे अवयव रिलॅक्स करून घ्यायचे आहेत. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयव रिलॅक्स करून घ्यायचा आहे. डोकं, कपाळ, डोळे, भुवया, पापण्या, कान, नाक, दोन्ही गाल, ओठ, हनुवटी एकदम रिलॅक्स. गळा, मान, दोन्ही खांदे लूज सोडायचे आहेत, एकदम रिलॅक्स, शिथिल. घशाच्या आतमधले स्नायू एकदम रिलॅक्स. दोन्ही हात, हाताचे दंड, कोपर, मनगट, हातांची सगळी बोटं, तळहात एकदम रिलॅक्स. छातीचा भाग, हृदय, फुफ्फुसे, फुफ्फुसांखालचे महत्वाचे अवयव, बरगड्या सगळे एकदम रिलॅक्स आणि शिथिल, शांत अवस्थेमध्ये. आपलं पोट, नाभीजवळचा भाग, नाभी, ओटीपोट, पोटामधले सगळे अवयव, ओटीपोटामधले सगळे अवयव, किडनी, लहान मोठे आतडे सगळे एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. आपले हिप्स, जननेंद्रिये रिलॅक्स, दोन्ही मांड्या, गुडघे, गुडघ्यांपासून खालचे पाय, घोटे, पायांची सगळी बोटं, नख, तळपाय एकदम रिलॅक्स. पूर्ण शरीर एकदम रिलॅक्स झालंय. शरीरामध्ये असलेले सगळे स्नायू, मसल्स एकदम रिलॅक्स, हलके हलके झालेत, शांत झालेत, शिथिल झालेत. आता आपलं लक्ष आपल्या श्वासावरती. चौथी पायरी आहे ती ब्रीथ ऑब्झर्वेशन आहे. श्वासावरती लक्ष केंद्रित करायचंय. पूर्ण लक्ष आपल्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासावरती. प्रत्येक श्वास जाणीवपूर्वक पूर्णपणे आपण जागृत अवस्थेमध्ये आहोत, शांत आणि सावध. येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासाची जाणीव होत आहे आपल्याला. प्रत्येक श्वास आपण अवेअरनेस मध्ये घेत आहोत आणि प्रत्येक जाणारा उच्छ्वास आपण अवेअरनेस मध्ये सोडत आहोत. पूर्ण लक्ष नैसर्गिकरित्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या आपल्या सुंदर अशा श्वासावरती. पाचवी पायरी आहे ती आपल्या शरीराला, मनाला, बुद्धीला धन्यवाद देण्याची, जे आपल्याला ध्यान करण्यासाठी सहाय्य करतायत. पूर्णपणे कृतज्ञतेमध्ये अवयवांप्रती, शरीराप्रती, मनाप्रती, बुद्धीप्रती धन्यवाद व्यक्त करायचे आहेत. इन्व्होकेशन म्हणजेच आवाहन करायचं आहे आपल्या आतमध्ये असलेल्या शक्तीला.
पूर्ण लक्ष आपल्या हृदयावरती केंद्रित करायचंय. आपला प्रत्येक येणारा आणि जाणारा श्वास आपण हृदयातून घेत आहोत आणि हृदयातून सोडत आहोत. पूर्ण लक्ष हृदयावरती केंद्रित. ही पाचवी स्टेप आहे इन्व्होकेशनची, आवाहन करण्याची, त्या शक्तीला, त्या ऊर्जेला आवाहन करण्याची पायरी. पूर्ण लक्ष हृदयावरती, हृदयामध्ये केंद्रित. त्या ऊर्जेला आवाहन करायचंय. ती ऊर्जा, ती शक्ती सगुण साकार रूपात असू शकते, सगुण निराकार रूपात असू शकते किंवा निर्गुण निराकार रूपात असू शकते. सगुण साकार म्हणजे जिला रूप आणि नाम आहे अशी, जसं एखादा देव, मूर्ती, मंत्र. सगुण निराकार म्हणजे जसं की ओंकार, ज्याला रूप नाही पण नाद आहे, ती सगुण निराकार शक्ती. किंवा याच्याही परे जाऊन निर्गुण निराकार सांकेतिक रूपात असलेल्या ऊर्जेला आपण आपल्या हृदयामध्ये आवाहन करतोय. पूर्ण लक्ष हृदयावरती केंद्रित, त्या ऊर्जेची अनुभूती घेतोय. प्रत्येक श्वास हृदयातून येत आहे, हृदयातून जात आहे. पूर्ण लक्ष हृदयावरती केंद्रित. पुढचे काही मिनिट आपल्याला याच अवस्थेमध्ये हृदयावरती लक्ष केंद्रित ठेवून पूर्ण लक्ष हृदयावरती, येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावरती. हृदयावरती लक्ष केंद्रित. जे काही अनुभवता येत आहे, सगुण साकार, सगुण निराकार की निर्गुण निराकार, जी काही शक्ती आहे, जे काही परब्रह्म आहे आपल्या आतमधलं, ज्या कुठल्या रूपात आपल्याला आपल्या हृदयामध्ये अनुभवायला येत आहे ते अनुभवण्याचा प्रयत्न करायचा आहे. येत असेल तरी ठीक आहे, नसेल तरी ठीक आहे. लक्ष मात्र आपल्या हृदयावरती केंद्रित.
सहावी पायरी आहे कॉन्सन्ट्रेशन. पूर्ण लक्ष हृदयावरती केंद्रित. येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासाच्या सहाय्यानं हृदयावरती लक्ष केंद्रित करायचंय. त्या ऊर्जेचा, त्या शक्तीच्या अस्तित्वाचा अनुभव घ्यायचा प्रयत्न. Concentrate on your heart center. पूर्ण लक्ष आपल्या हृदयाच्या केंद्रावरती स्थित.
पुढची स्टेप आहे निजध्यासाची. मी मनही नाही, मी शरीरही नाही, मी बुद्धीही नाही. या अवस्थेप्रत पोहोचणं म्हणजे निजध्यास. श्रवण, मनन, चिंतन सर्व काही केल्यानंतर कोणत्याही गोष्टीचा संशय राहत नाही. सर्व काही ज्ञानाची प्राप्ती होते. त्यानंतर येणारी स्टेप म्हणजे निजध्यास. मी मन नाही, शरीर नाही, बुद्धीही नाही. मी आहे ब्रह्मस्वरूप, सच्चित आनंद. अहम ब्रह्मास्मी. मी मनही नाही, मी बुद्धीही नाही, मी शरीरही नाही. अहम ब्रह्मास्मी. अखंडपणे या अहम ब्रह्मास्मीच्या जाणीवेमध्ये राहणं, जगणं, या प्रॅक्टिसमध्ये स्वतःला ठेवणं म्हणजेच निजध्यास. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. मी मनही नाही, मी बुद्धीही नाही, मी शरीरही नाही. मीच आहे सत चित आनंद, ब्रह्मस्वरूप. अहम ब्रह्मास्मी. तत्त्वमसि. अहम ब्रह्मास्मी, तत्त्वमसि. मी तेच ब्रह्मस्वरूप आहे. मीच ब्रह्म आहे. मी शरीर नाही, मी मन नाही, मी बुद्धीही नाही.
मीच आहे ब्रह्म. अहम ब्रह्मास्मी. अहम ब्रह्मास्मी. अहम ब्रह्मास्मी. पूर्ण लक्ष आतमध्ये. पूर्ण लक्ष आपल्या आतमधल्या ब्रह्माकडे, या शक्तीकडे, या ऊर्जेकडे. सातत्यपूर्ण, कॉन्स्टंटली आपल्याला या अहम ब्रह्मास्मीच्या प्रॅक्टिसमध्ये राहायचंय. मी मनही नाही, मी शरीरही नाही, मी बुद्धीही नाही. मी आहे परब्रह्म स्वरूप ब्रह्म. अहम ब्रह्मास्मी. अहम ब्रह्मास्मी. अहम ब्रह्मास्मी. या अहम ब्रह्मास्मीच्या साक्षी भावामध्ये स्वतःला ठेवायचंय.
अहम ब्रह्मास्मीच्या साक्षी भावामध्ये स्वतःला ठेवायचंय. अखंडपणे याच जाणीवेमध्ये, याच सरावामध्ये आपल्याला राहायचंय. जस जसा हा सराव आपण सातत्य पूर्ण करू तस तस हे ध्यान आपोआप घटायला लागतं. अहम ब्रह्मास्मीचा हा सराव, अहम ब्रह्मास्मीच्या साक्षी भावात स्वतःला अखंडपणे याच जाणीवेमध्ये, अवेअरनेसमध्ये ठेवायचंय आणि याचा सराव सतत करत राहायचंय. अहम ब्रह्मास्मी. साक्षी भावात राहणं हीच आहे शेवटची आणि आठवी पायरी, स्टेप. स्वतःला नेहमी अहम ब्रह्मास्मीच्या या जाणीवेमध्ये ठेवायचंय, सरावामध्ये ठेवायचंय. मीच ब्रह्म आहे, मीच निर्माता आहे, मीच नित्य आहे, मीच सत्य आहे. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. मी शरीर नाही, मी मन नाही, मी बुद्धी नाही, मी आहे परब्रह्म स्वरूप आत्मा. अहम ब्रह्मास्मी.
हळूहळू आपल्याला भौतिक अवस्थेमध्ये यायचंय. पायांच्या बोटांची, हातांच्या बोटांची हालचाल करायची आहे. दोन्ही तळहात एकमेकांवरती घर्षण करून अलगदपणे आपल्या डोळ्यांवरती ठेवायचे आणि तळहातांच्या आतमध्येच खाली बघत बघत हळुवारपणे हातांच्या आतमध्येच डोळे उघडायचे आणि जेव्हा आपल्याला कम्फर्टेबल वाटेल तेव्हा ध्यानातून बाहेर यायचंय. ध्यानातून बाहेर आल्यावर पाणी पिऊन घ्यायचंय. सर्वांना खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम, खूप खूप धन्यवाद.